मंडळी नमस्कार, मी शेखर जोशी आणि आपण पाहताय Shejo Uvach. पुण्यामध्ये कल्याणीनगर भागात जी घटना घडली त्या घटनेवरून सर्वत्र संताप व्यक्त करण्यात येत आहे. आपल्या अल्पवयीन मुलाला अतिशय महागडी गाडी त्याच्या वडिलांनी घेऊन दिली आणि त्याला ती चालवायला दिली. तो त्या पबमध्ये गेला, त्यांनी दारू प्यायली आणि दारूच्या नशेमध्ये त्यांनी दोन निष्पाप जीवांचा बळी घेतला. हे प्रकरण झाल्यानंतर आता सर्वांना जाग आलेली आहे आणि प्रत्येकजण आपापल्या ठिकाणी कसा चुकला, पोलिसांनी कशी चूक केली वगैरे वगैरे याविषयी आता बोललं जात आहे. इथे एक साधा प्रश्न एक सर्वसामान्य नागरिक म्हणून मनामध्ये उपस्थित होतो की त्या अल्पवयीन बड्या बांधकाम व्यावसायिकाच्या मुलाच्या जागी जर सर्वसामान्य मध्यमवर्गीय कुटुंबातला मुलगा असता तर त्याला आत्तापर्यंत पोलिसांनी कठोरात कठोर कलम लावून त्याच्यावरती गुन्हा दाखल करून त्याची पोलीस कोठडीत रवानगी केली असती. इथे प्रश्न असा निर्माण होतो की अशी एखादी घटना घडल्यानंतर किंवा निष्पाप जीवांचा बळी गेल्यानंतरच या सर्व सरकारी यंत्रणांना आणि राजकीय पक्षाच्या नेत्यांना, प्रतिनिधींना जाग का येते? प्रत्येकाने आपापलं काम आपापल्या परीने जर योग्य प्रकारे केलं तरी वेळच आली नसती. आता ज्या बारमध्ये, पबमध्ये त्या अल्पवयीन मुलाला काही दारू देण्यात आली तर त्याचा आता परवाना रद्द करण्यात आलेला आहे, त्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. मुळात त्या अल्पवयीन मुलाच्या वडिलांनी, त्या अग्रवाल नावाच्या बांधकाम व्यावसायिकांनी आपल्या मुलाला पोर्श जी अति महागडी गाडी घेऊन दिली त्या गाडीवरती नंबर प्लेट नव्हती. याचा अर्थ त्या गाडीचा वापर बेकायदा सुरू होता. मग हा बेकायदा वापर जो सुरू होता तो वाहतूक पोलीस, प्रादेशिक परिवहन अधिकारी यांच्या लक्षात आला नाही का? त्याचप्रमाणे त्या मुलाला जरी तो अल्पवयीन असला वयाच्या दृष्टीने तरी त्यांनी जो गुन्हा केलेला आहे तो काही अल्पवयीन या सदरात मोडणारा नव्हता. त्यामुळे त्याला कठोरात कठोर शिक्षा होईल, जामीन मिळणार नाही अशाच प्रकारची कलम त्याला लावायला हवी होती. आणि ज्या काही त्याला शिक्षा सुनावल्या त्या तर खरोखरच हास्यास्पद होत्या. मुळात जर प्रत्येक यंत्रणा, सरकारी यंत्रणा आपापल्या परीने आपापल्या ठिकाणी जर योग्य प्रकारे वागली असती तर हे असं काही झालंच नसतं. आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना एकच विनंती आहे की कुठल्याही राजकीय दबावाला बळी न पडता हा जो अल्पवयीन मुलगा आहे ज्यांनी दोन निष्पाप जीवांचा बळी घेतला त्याला आणि त्याच्या वडिलांना लवकरात लवकर कठोरात कठोर शिक्षा कशी होईल त्या दृष्टीने तुम्ही प्रयत्न करावा. पोलिसांना आणि संबंधित यंत्रणांना तसे आदेश द्यावेत. नाहीतर आपल्याकडे असं होतं, वर्षानुवर्ष खटले सुरू राहतात, लोक ती घटना विसरूनही जातात. या घटनेत तसं न होता जर जलद गतीनं हा खटला न्यायालयात चालवला गेला आणि त्या दोघांना शिक्षा झाली आणि संबंधित यंत्रणेतले अधिकारी असतील, मग पोलीस असतील, वाहतूक पोलीस असतील, प्रादेशिक परिवहन यंत्रणेतले अधिकारी असतील, रात्री एका विशिष्ट वेळेनंतर बार किंवा पब सुरू राहणार नाहीत हे तपासणारी जी काही यंत्रणा असेल, त्या सगळ्या संबंधित यंत्रणांच्या अधिकाऱ्यांवरती जर कठोरात कठोर कारवाई झाली आणि त्यांना या गुन्ह्यामध्ये शिक्षा मिळाली तर लोकांसमोर किंवा अशी जी कृत्य काही घडतात त्या लोकांसमोर एक नक्कीच वचक आणि धाक त्यांना निर्माण होईल की नाही, आपण असं वागलो तर आपल्याला अशा प्रकारची कठोरात कठोर शिक्षा होऊ शकते. तेवढं त्यांनी करावं. ते जर नाही झालं तर या भ्रष्ट झालेल्या सरकारी यंत्रणा आणि बेशरम माणसं अशा प्रकारे अनेक जीव घेत जातील आणि त्यात निष्पाप जीवांचे बळी जातील. मंडळी, जे झालं ते अतिशय संतापजनक आणि दुर्दैवी आहे. देवाजवळ प्रार्थना की अशी वेळ आपल्यापैकी कोणावरही न येवो. मंडळी, तुर्तास इथंच थांबतो. आजचा भाग आपल्याला आवडला असेल तर तो पुढे पाठवा. तसंच Shejo Uvach हे चॅनलही सबस्क्राईब करा.